वेळा पाहिलेला आहे पेंडंट. आणि बॅक साईडने हा असा दिसतो, फ्रंटने. ब्लॉग्स आहेत जे जेंट्स बघतात, जे पुरुष मंडळी बघतात, त्यांना असं वाटत असेल की फक्त स्त्रियांसाठी काही ना काही घेऊन येत असते. ही आहे अशी आमच्या आहोंकडे गळ्यातली chain. Hi, hello, good morning. कशा आहात तुम्ही सगळेजण? नक्कीच मस्त असाल आणि असेच मस्त असून हसत असाल आणि माझे छान छान व्हिडिओ बघत असाल. चला तर मग आज मी बसलेली दिसली म्हणजे तुम्हाला नक्की कळतं की हिचा काही ना काही आज वेगळा कंटेंट आहे की किंवा वेगळा टॉपिक आहे. तर मी तुम्हाला कधीच शांत बसलेली इथून मागे तरी कधी दिसलेली नसते. तर चला, तसं तर तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल की माझा आजचा टॉपिक काय आहे, पण तरी मी एकदा तुमच्या सोबत शेअर करते. म्हणजे आपण गृहिणी असतो, स्त्रिया असतो की ज्यांना दागिन्यांची खूप हौस असते आणि ते पण दागिने बनवत असतात. पण जे पुरुष मंडळी आहेत की जे जेंट्स आहेत की ते सहसा दागिने घेताना पण लवकर दिसत नाही, कारण त्यांना आपल्याच हौस पूर्ण करत करत नाकी नऊ आलेले असतात, तर ते बिचारे स्वतःसाठी कधी घेणार. तर मग मी असाच एक टॉपिक घेऊन आलेली आहे. तर म्हटलं आमच्या आहोंकडे पण आहेत असे खूप सारे नाही म्हणता येणार, थोडेफार दागिने आहेत, तर ते मी तुमच्यासोबत शेअर करणार होती. मग म्हटलं की जे माझे ब्लॉग्स आहेत, जे जेंट्स बघतात, जे पुरुष मंडळी बघतात, त्यांना असं वाटत असेल की फक्त स्त्रियांसाठी काही ना काही घेऊन येत असते, स्त्रियांसाठी दागिने आणते, कधी सांगते माझ्या ह्या साड्या, माझ्या त्या साड्या, त्यामुळे तेही बघून बघून बोर झाले असतील. आणि त्यांनाही ब्लॉगमध्ये कधी कधी माझ्या आहोंच्या गळ्यामध्ये कधी ओमचं पेंडंट दिसत असेल किंवा चेन दिसत असेल, हातात अंगठ्या दिसत असतील, तर त्यांनाही असं वाटत असेल की हे किती ग्रॅमचं असेल, ते किती तोळ्याचं असेल. पण सहसा पुरुष मंडळी अशी कमेंट्स करतच नाही की भाऊंचं हे काय आहे, भाऊंचं ते काय आहे. आपण स्त्रिया तरी एकमेकांना विचारू शकतो. मग म्हणून म्हटलं चला त्यांच्यासाठी एक ब्लॉग बनवूया. चला तर मग आता मी ना माझी बडबड कमी करते आणि तुमच्यासोबत एक एक शेअर करते. जास्त करून स्टॉक आमच्याकडे अंगठ्यांचाच आहे, कारण आहोंना अंगठ्या खूप साऱ्या आवडतात. तर चला सगळ्यात पहिले एक दाखवते की जी खूप जुनी आहे, म्हणजे काहीही झालं, कितीही प्रॉब्लेम आला तरी आम्ही ते म्हणजे मोडणारच नाही आणि मोडूच शकत नाही, अशी एक रिंग आहे, ती दाखवते तुम्हाला. सगळ्यात पहिले आहे ही एक रिंग, हे बघा ही हिला आहे म्हणजे पुष्पराजचा खडा टाकलेला आहे, कारण त्यांना सांगितलेलं होतं की पुष्पराज वापरायचा, तर तेव्हापासून त्यांनी ही जी रिंग आहे जवळपास 10 एक वर्ष झाले असतील तेव्हापासूनचे. म्हणजे आमच्या घराच्या वेळेस थोडा प्रॉब्लेम झालेला की मी माझं गोल्ड मोडलेलं, त्यांनी त्यांचं मोडलेलं, पण तेव्हा सगळं आम्ही मोडलं, पण ही जी रिंग आहे ही बघा, की ती आम्ही मोडलीच नाही. तर ही पण असेल साधारण 6 एक ग्रॅमपर्यंत. आणि हा आहे मस्त असा पुष्पराज खडा. तर ही पण रिंग कशी वाटली ते नक्की सांगा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतोय तेही सांगा. मग पुढचं एक दाखवते मी. रिंगच दाखव की चेन दाखव? ठीक आहे, जाऊ द्या, पहिले चेन दाखवून देते. म्हणाल की रिंग रिंग खूप दाखवते. तर हे बघा, ही आहे एक चेन. हे बघा, पहिले मी तुम्हाला याची सगळी डिझाईन दाखवून देते, मग हिच्याबद्दल तुम्हाला थोडं शेअर करते. तर हे बघा, हिची डिझाईन तुम्हाला कशी वाटते मला नक्की सांगा. याला गोप टाईप म्हणतात. जास्त साखळ्यांची नाही ठेवलेली आम्ही. इथे मध्ये जरा वेगळी डिझाईन आहे आणि नंतर खाली आहे त्या साखळ्या. आणि हा एक डिझाईनचा प्रकार. तुम्हाला आहे ना ही चेन कशी वाटते नक्की सांगा. आणि पूर्ण चैन आहे ना ही अशा साखळ्यांची न घेण्याचं कारण हे की साखळ्या आहे ना कालांतराने खणतात, कारण घरात लहान मुलं आहे, ते होडताण करतात किंवा कुठेही ठेवली जाते आपल्याकडनं. तर त्यामुळे आम्ही काय केलं की मध्ये ना ही थोडी वेगळी डिझाईन घेतली. तर ही डिझाईन कशी वाटते मला नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ क्लिअर दिसतोय का नाही तेही मला ना जरा समजत नाही आहे, कारण ना हे जेंट्स लोकांचे दागिने असतात ना ते दाखवायची सवय नाही. आणि आपलं कसं लेडीजचं माहिती असतं, मी हे बघून हे चॉईस केलेलं आहे, ते बघून ते घेतलेलं आहे, किंवा मला ह्या कानात त्याचा झुमकाच आवडला आहे, मला त्या मंगळसूत्राचं ते पेंडंटच आवडलेलं आहे, असं आपलं त्यामुळे ते आपल्या डोक्यात फिक्स असतं आणि काय बोलायचं तेही कळतं. पण हे जर म्हटलं ना जेंट्स लोकांचं की खूप सारा आधीच विचार करावा लागतो की कसं असेल. तर आता सांगते मी तुम्हाला ह्या चैनबद्दल. तर ही चैन किती तोळ्याची आहे? 4 तोळ्याची आहे. आणि म्हणजे जवळपास आत्ताच केली आहे, कारण पहिले होती आहोंकडे, तर ती आम्ही घराच्या वेळेस मोडलेली. पण मग जेव्हा माझं सगळं ज्वेलरी बनली त्यानंतर आहोंना आम्ही घ्यायला स्टार्ट केली. तर ही आहे 4 तोळ्याची. तर आता मी तुम्हाला आहे ना किंमत काही सांगत नाही कितीची आहे, कारण तुम्ही अंदाज घेऊ शकता आजच्या सोन्याच्या भावावरनं की ही चैन कितीपर्यंत गेली असेल. तर मला नक्की सांगा की हे तुम्हाला कसं वाटतंय, चैन कशी वाटते. आणि एक जो फोटो आहे ना परमचा, तो नक्कीच शेअर करेल. त्याने ना ही चैन वगैरे घातलेली, सगळ्या हातात अंगठ्या वगैरे घातलेल्या आणि खूप छान दिसत होता. तर तो फोटो जर मला भेटला ना तर तो मी नक्की शेअर करते. तर ही आहे अशी आमच्या आहोंकडे गळ्यातली चेन. यांना म्हणजे या चेनला काही काही जण गोपई म्हणतात, काही चेनही म्हणतात. अजून तुमच्याकडे काही वेगळा शब्द असेल तर तोही मला शेअर करा, पण आमच्याकडे चेन म्हणतात म्हणून मी तुमच्यासोबत चेन शेअर केलेला आहे. चला तर मग पुढचं अजून एक दाखवते. आता साधारणतः आम्ही तुम्हाला कळलंच आहे काय महादेव भक्त आहे. इथून मागचे तुम्ही व्हिडिओज बघितले, त्या आता महादेवांचं पण प्राणप्रतिष्ठा वगैरे ते व्हिडिओ बघितले, घराची होम टूर बघितलेली आहे, त्याच्यात पण घराला नाव तुम्ही शिवायच बघितलेलं आहे, यांनी शिवाय दिलेलं आहे. आणि मोठ्या मुलाचं नाव पण मी शिवायच ठेवलेलं आहे. त्याच्यावरून तुम्हाला अंदाज आलाच असेल की ज्वेलरीमध्ये आहो महादेवांचं काही घेणार नाही असं होणारच नाही. तर त्याच्यावरून मला एक आठवलेली आहे. हे बघा, ही आहे एक रिंग की ज्याच्यावर आहे मस्तपैकी असं त्रिशूळ. तर तुम्हाला हे त्रिशूळ दिसतंय का नीट मला नक्की सांगा. हे बघा, तरी मी झूम करायचा प्रयत्न करते दाखवण्यासाठी. तर ही इकडून आहे मस्तपैकी अशी ही रिंग आणि ज्याच्यावर आहे महादेवांचं त्रिशूळ. त्यांना ना अशा रिंगची खूप सारी हौस होती, त्यांचं चाललेलंच होतं की मी एक त्रिशूळची रिंग करणार करणार. तर मग त्यांनी ही केली आणि तरी ही त्रिशूळवाली रिंग त्यांची आहे 6.5-7 ग्रॅमपर्यंत आहे. आणि त्यांचे कसे हात असे खूप मोठे मोठे, बोटं पण मोठे, त्यामुळे त्यांना ना असे ब्रॉडच रिंग चांगल्या वाटतात. जर आपल्यासारख्या अशा नाजूक केल्या ना तर ते शोभणार पण नाही आणि विचित्रच वाटेल. त्यामुळे मी पण त्यांना नेहमी सांगते की रिंग तुम्ही जेव्हाही घ्याल ना तर तेव्हा अशी मस्तपैकी ब्रॉडच घेत जा. तर ही महादेवांची त्रिशूळवाली रिंग तुम्हाला कशी वाटते तेही मला नक्की कमेंट करा. आणि ही आहे 6-6.5 ग्रॅमपर्यंत आहे. तर मी भाव कोणाचाच सांगत नाही आहे, कारण ते असं होईल की ही मुद्दाम आम्हाला किमती सांगते की ही एवढ्या याचं तेवढ्या त्याचं. फक्त हिला जवळपास 3 एक वर्ष झालेले आहेत, त्यामुळे तेव्हा भाव थोडा कमी होता गोल्डचा. तर ही आहे एक त्रिशूळवाली रिंग. तर पुढचं एक दाखवते. पुन्हा आहे आमच्याकडे ओम, की जो आमच्या आहोंच्या तुम्ही गाळ्यात खूप वेळा पाहिलेला आहे पेंडंट. आणि बॅक साईडने हा असा दिसतो, फ्रंटने असा दिसतो. तर कसं वाटतंय तुम्हाला नक्की सांगा. हे ना ते चेनमध्ये टाकतात आणि मग गळ्यामध्ये घालतात. आणि हा तरी आहे 1.5 एक तोळ्याचा.
कसा वाटतोय? मला तर खूप छान वाटतं. तुम्हाला कसा वाटतं मला नक्की कमेंट करा. मी तुम्हाला हा बॅक साईडने पण दाखवते आणि फ्रंट साईडने पण दाखवते. कसं चैन आहे, चैन म्हणजे खूप अशी दणकट आहे, 4-4.25 तोळ्याची. तर त्याला पेंडंट पण कसं थोडंसं असं मोठं हेवी आणि शोभेल असंच पाहिजे, त्याच्यामुळे आहोंनी हे घेतले. आणि हा हे पेंडंट घेताना ते मला घेऊन नाही गेलेले, त्यांना काय माहिती काय प्रश्न होता का, का नाही घेऊन गेले. जेवढ्या रिंग्स आहेत, काय म्हणतात चेन आहेत की त्या घेताना मी होते, पण हे ते स्वतः गेलेले आणि स्वतः घेऊन आलेले. आणि घेऊन आलं डायरेक्ट दाखवलं की हे बघ मी हा ओम आणलाय. पण म्हटलं ठीक आहे चला छान आहे, त्यांना आवडलं म्हणजे मला आवडलं. तर मी तुम्हाला थोड्या वेळाने ना हा ओम चेनमध्ये टाकून दाखवते की कसा दिसतो. आणि मलाही तुम्ही नक्की सांगा की हा ओम तुम्हाला आवडला का. तर तुम्हाला ओम नीट छान असं दाखवता येईल. बघा, ही आहे फ्रंट साईड, ही आहे बॅक साईड. म्हणजे कुठली का सेना साईड जरी आली तरी दिसायला छानच दिसतो. आणि आता अजून एक पुन्हा रिंगच आहे, कारण तुम्हाला मी पहिलेच व्हिडिओ स्टार्ट करताना म्हटलेली की रिंगचा स्टॉक भरपूर आहे आमच्याकडे. तर त्याच्याच प्रकारे अजून एक आहे रिंग. हे बघा, ही आहे रिंग. ते ना जरा झूम केलं का तुम्हाला नीट दिसत नसेल, त्याच्यामुळे ना मी थोडं लांबूनच दाखवते. तर साईडने आहे अशी आणि इकडून ह्या साईडने अशी, आणि ह्या आहे फ्रंट. याचाही अंदाज तुम्हाला आलाच असेल की ही किती ग्रॅमची असू शकते. तर कसे वाटतायत आमच्या आहोंचे ज्वेलरी की जी जेंट्स लोकांना बघण्यात नक्की इंटरेस्ट असेल, आणि तेही मला नक्की कमेंट करतील की ताई हे कोणत्या ग्रॅमचं आहे, ते किती ग्रॅमचं आहे किंवा हे किती तोळ्याचं आहे. तर मी त्यांना नक्की रिप्लाय देईल. आणि हा खरंच मी म्हणजे असं सहजा कोणी बनवला नसेल व्हिडिओ की माझ्या नवऱ्याकडे असे असे दागिने आहेत किंवा माझा नवरा हे हे सोन्याचं घालतो, पण मी केला कारण मला वाटलं की म्हटलं आपण दाखवावं की दरवेळेस आपण लेडीज लेडीज लेडीजचंच दाखवत असतो की लेडीजसाठी साड्या आहेत, लेडीजसाठी दागिने आहेत किंवा हे घातलं तर हे छान दिसेल. पण मी म्हटलं की चला आपण एकदा जेंट्ससाठी पण सांगूया की तुम्ही जर म्हणजे असे थोडे तब्येतीने असाल तर तुम्ही ना अशाच ब्रॉडवाल्या अंगठ्या वेअर करा, नक्कीच छान दिसाले. बघा आता माझा हात तर एवढा बारीक आहे त्यामुळे ते कुठले कुठेच जाते, पण छान वाटतात असं ब्रॉड टाईप घातलेलं. आणि हे जे आहे ओम ते मी तुम्हाला एकदा नक्की या चेनमध्ये टाकून दाखवते की कसं दिसेल. तर तुम्हाला कोणाला वाटलं तर नक्की घ्या. तर हे बघा, बघू शकता ही चेनमध्ये टाकलेला हा ओम. मी तुम्हाला मागेच बोलले की बॅक साईड पण छान दिसते, फ्रंट साईड पण छान दिसते, त्यामुळे चेनमध्ये हा ओम कसाही आला ना तरी छान दिसतोय बघा. मला नक्की कमेंट करा की ही चेन, त्याची ही डिझाईन आणि चेनमध्ये टाकलेला ओम तुम्हाला कसा वाटला. तर चला मग, आणि आजचा व्हिडिओ एवढाच होता. आता पुरुष मंडळी, जेंट्स म्हटल्यावर त्यांच्याकडे हेच असणार आहे, चेन म्हणा, रिंग्स म्हणा, तर त्यामुळे तेवढंच तुम्हाला दाखवण्यासारखं होतं. तसं आता त्यांचं चाललेलं आहे की ब्रेसलेट करायचं म्हणून, तर ते केलं की तेही मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. आणि अजून काही नवीन टॉपिक असेल तर तोही मी नक्की घेऊन येईल. तर चला तर मग आजचा ब्लॉग इथंच एंड करूया. आणि कोणी न्यू व्ह्युअर्स असतील, ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नसेल, तर प्लीज एक सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्हाला जर कुठल्या ज्वेलरीची माहिती हवी असेल तर प्लीज कमेंट करा आणि माझे व्हिडिओ कसे वाटत आहे तेही नक्की सांगा. चला तर मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.